नमस्कार मित्रांनो, आपण गेल्या वर्षी जो लॉक केला होता आमच्या दादाचा, रितेश दादाचा, तर याही वर्षी त्याने डेकोरेशनचं साहित्य लावलेलं आहे. महालक्ष्मी एन्टरप्रायझेस दुकान आणि हा बायपासकडे जाणारा रोड. तर या रोडवरच एक छोटंसं शॉप इथे उघडण्यात आलेलं आहे, महालक्ष्मी एन्टरप्रायझेस. ओपनिंगचा आपण व्हिडिओ केलाच होता. तर आता आपण त्यांनी याही वर्षी डेकोरेशनचं साहित्य ठेवलं. तिसरं वर्ष आहे हे. गेल्या वेळी जागा मोठी होती, यावेळी जागा छोटी आहे, पण साहित्य जे आहे ते तितकंच ठेवण्यात आलेलं आहे. त्यात कमी काही आहे, त्यात काही कॉम्प्रोमाइज केलेलं नाही आहे यावर्षीसुद्धा. मी स्वतः बघितलं आहे. आता तुम्हाला या वर्षी काही वेगळी व्हरायटी आणली आहे का काय केलं आहे ते तुम्हाला ते स्वतः सांगतीलच. तर आपण आपल्या व्हिडिओला सुरू करूया. हो, नमस्कार. तर हे आहेत रितेश महाडिक. तर आपल्याला ते सांगतील की यावर्षी तुम्ही काही वेगळी व्हरायटी ठेवली आहे की तोच पॅटर्न याही वर्षी फॉलो केला आहे काय, ते सांगतील आपल्याला.
व्हरायटी अशी नाही नवीन, पण 2-3 प्रकार फक्त नवीन आहे.
हां हां.
बाकी कसं झालं आहे की जो माल आपण नवीन गेल्या वर्षी पूर्ण सेटच आणला आहे, त्यामुळे त्याच्यात बदल काय असा हे नाही, पॅनिक बदल काही नाही. आणि जे फ्लॉवर्स आहेत नवीन, ते आपण स्वतः मॅन्युफॅक्चरिंग केलेलं आहे.
हां.
तुम्हाला दाखवतो मी. तो पॅटर्न आपण बघितला होता, तो मागच्या वर्षी नवीन होता, यावर्षी सगळ्यांनी तो हँडमेड बनवलेला आहे.
बरं बरं.
आता ही माळाचं तुम्हाला मी दाखवतो.
हां हां ओके.
ही कागदाची, प्लास्टिक कागदाची माळ, जो चुरा असतो ना प्लास्टिकचा, ते कट करून बनवला जातो.
हां, बरोबर.
हा 70 रुपये आपल्याकडे आहे, पीस आहे, एक पीस आहे 70 रुपये.
एक पीस 70 रुपये. हां, बरोबर.
डझन घेतलं की हिशोब वेगळा आहे.
हिशोब वेगळा आहे.
हां,
क्वांटिटी जेवढी जास्त घ्याल तेवढा रेट कमी येईल तेवढं.
कमी आहे. आपण मुळात होलसेल रेट आहे, आपण मुंबईचाच माल डायरेक्ट विकतो, याच्यामध्ये काही कमिशन किंवा काय असं नाही आहे.
बरोबर
त्यामुळे कसं लोकांना परवडणारा माल आहे. तर हे तशीच माळ, फक्त गोंड्याची माळ, ही आहे 60 रुपये.
बरोबर बरोबर.
लाल वेल आहे, 200 रुपये आहे, सिंगल सिंगल पीसचे दर आहे.
हां, बरोबर
आणि तुम्हाला पाहिजे तर क्वांटिटी जेवढी घ्याल, डझनचा हिशोब, 6चा हिशोब, तर कमी जास्त.
बरोबर.
ही प्लास्टिक साखळी माळ आहे, व्हाईटमध्ये आणि अजून एक कलर आहे याच्यामध्ये, हे जास्वंदीची कळी टाईप आहे, 180 रुपये, 160 180पर्यंत जातो.
बरोबर. हां हां.
ही मोगरा कळी आहे, मोठी 6 फुटे आहे, सगळ्या 6 फुटीचे आहे.
6 फुटाचं. हां,
हां, 6 फुटी आहे ना. ही मंडपाला आपण समोर याच्यात लावतो ना, ती आहे. तुम्ही अशी वेल करून पण लावू शकता, याला जॉईन करून म्हणजे याला जर तुम्ही लाईट सोडली तर इफेक्टिव्ह पडते.
बरोबर बरोबर.
याची 180 रुपये. ही रेडमध्ये मात्र ही बॅकग्राऊंडला तुम्हाला चांगली वाटते, समोर पण सोडू शकता. आणि याची 180 रुपये. पाठीमागे मोगरा कळीमध्ये दोन प्रकार आहेत, त्याच्यामध्ये एक झालर टाईप कलर येतो, येलो आणि ऑरेंजमध्ये.
हां हां,
हा एक येलो आणि ऑरेंज, रेड आणि ऑरेंजमध्ये कलर.
बरोबर.
ही 200 रुपये माळ आहे. बारीक मोगरा कळी आहे, 160 रुपये.
हां,
सर्वात जास्त चाललेलं गेल्या वर्षी ही माळ आहे 180 रुपये.
जास्वंदीची फुलं. बरोबर. ते गणपतीला आवडते जास्वंद.
ही गेल्या वर्षी आम्ही 250 आणि जास्वंदी वेलवेट असल्यामुळे अजून एक याच्यामध्ये पॅटर्न आहे, तो पाठीमागे आहे.
हां. बरं.
तो एवढा सेल केला की तो आणल्या <laughs> पहिलेच वर्षी सेल.
हां.
हे बारीक छोटा मोगरा आहे, हे एकदम आपण बॅकग्राऊंडला वगैरे एक जर म्हणजे भर म्हणून आपण लावतो त्याला, हे 60 रुपये माळ आहे.
ही सुद्धा खूप छान आहे.
इकडे सकाळी साखळी दाखवली ना मगाशी, त्यातली आहे, 140 वाले.
हां.
हे बघा, हे बॅकग्राऊंडसाठी आहे, हे पण 5 फुटी आहे, हे 90 रुपये.
हां.
ही एक आहे कलर्समध्ये पितळीमध्ये, ही 200 रुपये.
हां.
हा एक पॅटर्न आहे, हा 180 रुपये.
हा पण खूप छान आहे. हा पण खूप छान आहे.
तो प्युअर जास्वंद, वेगवेगळे कलर.
जेवढे कलर लाईट असतात ना तेवढे उठून दिसतात.
हां, ही एक आहे 100 रुपये.
हां बरोबर. ही तर खूपच छान आहे.
हे आपले गोंडामाळ प्रसिद्ध, हे 120 रुपयाने आपण देतो. बाजारच्या रेटमध्ये आणि आपल्याकडे खूप फरक पडणार तुम्हाला.
बरोबर.
हा 150 रुपयाला 6 कलरमध्ये हे येतो. त्याच्यामध्ये हां सिल्वर कलरचं फॉईल टाकलं, त्यामुळे कसं लाईट मारला की तो अजून हे दिसतो.
बॅकग्राऊंडला आपण लावतो ते. हो.
हा 150 रुपयाला मिळतो आपल्याला. 3 बाय 7.
3 बाय 6.
ही लटकन याच्यामध्ये हे तोरण आहे, वेगवेगळ्या प्रकारचे तोरण आहे. त्याची प्रत्येकाची प्राईस म्हणजे 200 रुपये सिंगल, 400 रुपये जोडीची, 350 रुपये जोडी.
हां.
असं जशी जेवढी हाईट वाढत जाईल तेवढी त्याची प्राईस वाढत.
प्राईज वाढते, बरोबर.
आता ही 250 रुपये, 200 रुपये म्हणजे सिंगल पीस आहे.
हां.
ही अशी झाली जोडी, ही सिंगल पीस होईल. ही 4 फुटी आहे, ही 440 रुपये आहे. ही 5 फुटी आहे, ही 650 रुपये. हे 250 रुपयाला आहे. समोर तुम्ही असे झालर म्हणून आपण असं लावतो ना समोर साईडला गणपती तिथं लावतो.
हो हो बरोबर. चादरच्या वरती आपण लावतो तसं.
ही तशी मोगऱ्या काही टाईप आहे. ही एकदम ही गेल्या वर्षी याच्यातले भरपूर सेल झाले, कारण याला लाईट आणि म्हणजे गोल्डन हे आहे आणि याचा हे आहे बघा आरसा आहे, त्यामुळे याचे स्वतःभोवती ते वाराणसी फिरतात, त्याचा लाईट आहे ना ते इफेक्टिव्ह सगळीकडे फिरतो.
हां. हां. अरे.
याची भरपूर मागणी होते याच्यावरती.
बरोबर.
हे वेली आहेत, 60 रुपयापासून 80 रुपयापर्यंत वेली आहेत आपले. सिंगल पीस वेलची डझन घेतलं तर अजून फार 50-40पर्यंत आपण हे जास्वंदीचे हार आहे, सिल्वर कलरचे आहे आणि हे आहे, हे 350 रुपयाला आपल्याकडे
हां. बरोबर. हे हार आहेत. हां. हे हार म्हणजे घालण्यासाठी की गणपतीला घालणार?
गणपतीला घालून. हा जास्वंदीचा हार आहे, 80 रुपये.
हां.
हे पाठी लटकन बघा, ते डेकोरेटिव्ह आयटम आहे, हे तुम्हाला म्हणजे फॅन्सी काय करायचं असेल तर
हे लटकन. हां बरोबर.
आहे का ह्याच्यामध्ये वेगवेगळे पॅटर्न आहे. हा बघा, हा सर्वात पाठी तुम्हाला लावायचा असेल ना तर 3 कलर आहे, 1, 2 आणि
म्हणजे हां. म्हणजे तुमच्या डोक्यात काही वेगळे विचार असतील
3 कलर.
तीन कलर.
डेकोरेशनला जर इनोव्हेटिव्ह काही हवं असेल तर तेही अवेलेबल इथं आहे.
ही मागणी गेल्या वर्षी म्हणजे फर्स्ट टाइम चिपळूणमध्ये फक्त माझ्याकडेच होते आणि मला पण माहीत नव्हतं.
हां
आणि नंतर रात्री उत्तर रात्री म्हणजे शेवटच्या एक रात्र असताना संध्याकाळी 7 नंतर माझ्याकडे होलसेलर घ्यायला आले होते.
हां,
ही गोष्ट माझ्या घरली आहे नाही.
नाही बरोबर. गिराईक पण काय येतं, कारण नवीन व्यावसायिक असेल ना तर त्याचे विचार पण नवे असतात, त्यामुळे.
हां हां हां. आणि हे वेलीमध्ये बघा प्रकार आहे, हे दोन वेलीमध्ये अजून प्रकार आहे.
हां,
हे बॅकग्राऊंड आहे, छोटा गणपती असेल ना त्याला बॅकग्राऊंड आहे. एक 1.25-1.5 फुटाच्या गणपतीला अर्धा फूट ते 1.25 फूट 1.5 फूट त्या गणपतीला उत्तम बॅकग्राऊंड आहे.
सर्कलवाली. हां,
सगळं लाईट लावा.
बरं. त्यांच्या अर्धांगिनी पण तेवढाच त्यांना सपोर्ट करतात.
हे 6 फुटी सीट आहे बघा, एक सिंगल सीट असेल ना बॅकग्राऊंड लावू शकतो.
हां,
हे 5 बाय 3.5 आहे, 600 रुपयाला आपल्याला आहे.
बॅकग्राऊंडला लावण्यासाठी.
हां, 600 रुपये लास्ट होलसेल.
हां, याच्यावर आपण फुलं वगैरे लावतो तीच ना?
याच्यावर तुम्ही अजून फुलं लावू शकता, पानं ही दरवर्षी तुम्हाला पुढच्या वर्षी पानं पाहिजे तर कलर बदलू शकता, नुसती फुलं पण लावू शकता.
हां, बरोबर बरोबर.
ही शीट आहे आपली डायरेक्ट गाडी आपण करतो ना एक एक्स्ट्रा सुंदर गेल्या वर्षी लावलं.
हो हो हो, आपण हे गेल्या वर्षी सुद्धा ठेवलं होतं.
हां, ही आपल्याला आता बाजारात 200 रुपये आहे, आपल्याकडे 180 100 150पर्यंत जेवढा तुम्ही क्वांटिटी उचलाल तेवढी तुम्हाला मिळणार.
हां, बरोबर बरोबर.
या सगळ्या कंठ्या आहेत, छोट्यापासून मोठ्यापर्यंत.
हां,
हे सूर्यफुल आहे, हे 200 रुपये आहे.
सूर्यफूल हे तर खूपच आकर्षित आहे.
हां, हे गेल्या वर्षीचं हे आहे.
हे गेल्या वर्षी सुद्धा होतं आपल्याकडं. हो, गेल्या वर्षीच होतं.
हे महाराजा हार आहेत 7 फुटी, हे 300 रुपये आहे. नंतर छोटे मोदक लाईट आहे, सँडल.
मोदक लाईट हे नवीन आहे यावर्षी, हे यावर्षी नवीन आहे.
हां <laughs> हे बघा, हे बनवलेलं आहे, हँडमेड आहे, हे 800 रुपयाला आहे.
हां हां, हे तुम्ही स्वतः बनवलंय?
हो हो, सगळी लमसम प्राईस काढून 100 रुपये आपलं मार्जिन तर तुम्हाला 800 रुपये होईल.
हां, तर तुम्ही हे स्वतः बनवलंय यावर्षी जरा.
800 रुपये जाते. हो हो, स्वतः बनवलेलं आहे. ग्राफिटी. हां, बाजार तुम्ही बघायला गेलं याच्यात किती फुलं गॅपमध्ये ठेवलं, तसं नाही, आपलं पानं आणि हे बघा सगळं कमी केलं.
हां हां,
एक लावलं तर हे गोल पण करून लावू शकता, असं उभं पण सोडू शकता.
बरोबर बरोबर.
ही पानं आहेत ते 60 रुपये पडतात, आपण 50ला लावले, 50 सिंगल शीट आहे.
हां,
त्याच्यामध्ये पानं येतात, फुलं येतात, त्याचे पण कलर आहेत, अजून वेगवेगळे कलर आहेत त्याच्यात.
हा खूप छान कलर आहे.
अशी फुलं आहेत, त्याच्यामध्ये 18 कलर येतात, त्याच्यामध्ये 18 कलर येतात.
18. हां हां हां,
तुम्ही पाठी बॅकग्राऊंडला असं अडकून ठेवू शकता.
बरोबर.
रांगोळीचे साचे आहेत, सुकी फुलं आहेत, त्या फुलांमध्ये एवढे प्रकार आहेत.
हां,
ही कमळाची फुलं आहेत.
कमळाची. हां, ती बरोबर.
हां, बाजार 100 आहे, आपल्याकडे 80 रुपये आहे Single piece.
पुढे भांडं ठेवून त्यात पाणी ठेवून हे ठेवायला.
हो, कमळ आहे, सुकी फुलं आहेत, त्याच्यामध्ये एवढे प्रकार आहेत.
कमळ ठेवा.
त्याच्यामध्ये जसे जे पाहिजे ते. हे बघा, हे वेल्वेट कलर आहे, हे सर्वात जास्त चाललेलं आहे गेल्या वर्षी मार्केटला.
हां, त्याला चमक पण आहे.
हां, शाईन चांगली आहे त्याला, त्यामुळे आणखी चमक मस्त पडेल.
चमक चांगले.
हे व्हाईट आहे, याच्यामध्ये रेड पण जास्त चांगलं चालतं.
हां, बरोबर. हे तुम्ही ह्या मॅटिंगला बाहेर लावून पण म्हणजे बॅकग्राऊंडला लावून ते करू शकता.
हे रेड आहे. हो हो, आतमध्ये लावू शकता आरामात आहे. तुम्ही जे पाहिजे तुम्ही डेकोरेट करू शकता. हे मिक्स फुलं आहेत.
बरोबर. हां, ह्या फुलांचा वापर करून तुम्ही ह्या मॅटींनी गणपतीची बॅकग्राऊंड जास्त आकर्षित करू शकता.
हां, हे फ्लॉवर पॉट आहे.
हे फ्लॉवर पॉट्स आहेत.
याच्यामध्ये आपल्याला सिंगल सिंगल पीस आहे.
हां
गेल्या वर्षी आपण दाखवलं होतं 150-150 रुपयाला आपण हे सेल करतो आता.
हां,
फ्लॉवर पॉटची किंमत पण 100 रुपये आहे.
बरोबर.
याची किंमत पुष्पगुच्छाची 150 रुपये आहे.
बरोबर.
बुकेची ते 300 250 असे आहेत. ते बुक खालचा जो बास आहे तो 500 रुपयाचा आहे.
500 रुपये.
500 रुपये. तो तुम्हाला लाईफ टाईम तुम्ही म्हणजे गणपती झाल्यानंतर होम यूजला पण ठेवू शकता, म्हणजे हॉलमध्ये वगैरे ते चांगलं आहे त्याच्यामध्ये.
बरोबर बरोबर बरोबर.
आणि हे इकडे याच्यामध्ये हे 20-20 रुपयाला आहे. मध्ये असं तुम्ही झुंबर टाईप सोडू शकता लाईटच्या बाजूला वगैरे, एक आकर्षण मिळेल असं.
बरोबर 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 बरोबर.
आणि तोरण आहेत गणपतीची, कापडी तोरण आहे, 100 रुपये.
हां.
हां, 120 100 असे आहे प्राईस. गणेशाय नमः आहे आणि हे कापडी तोरण आहे असं. आणि हे पण आहे, ती तोरण होती ना,
तर बघा, त्यांनी आपल्याला सविस्तर माहिती दिलेली आहे. खरं तर रेट सांगायचे नव्हते, पण आम्ही इन्क्लूड केलं आहे, कारण हां मागणीसुद्धा होती, कारण आम्ही एक जो व्हॉट्सअपला ग्रुप तयार केला आहे त्यावर सुद्धा सारखे रेट विचारत होते.
नाही मागणी होती
रेट प्रत्येक ह्याचं सांगणं, तेवढं अवेलेबल असणं त्यांनासुद्धा कठीण होतं, कारण तेवढी क्वांटिटी अवेलेबल करून देणं ते पण त्यांची जबाबदारी.
लोकांना, बरोबर.
आणि हे तुम्हाला दिसतं एवढं आकर्षित ना, हे सकाळी येऊन लावणं, परत ते संध्याकाळी जाताना काढणं, परत ते पावसापासून वाचवणं हे सोपं नाही आहे. तर तेवढीच त्यांची मेहनतसुद्धा आहे. त्यामुळे तुम्ही रेट्सकडे जास्त लक्ष देऊ नका, तुम्ही आकर्षित गणपती कसा दिसेल याच्याकडे जास्त लक्ष द्या. आणि माफक दरात अवेलेबल आम्ही केलेलं आहे. आता तुम्हीसुद्धा आम्हाला भेट द्या, तुम्हाला जसं आवडत असेल तुम्ही घ्या आणि नक्कीच तुमच्या विचारांचा आम्ही विचार करू. तर तुम्ही नक्की भेट द्या महालक्ष्मी एंटरप्राइजेसला. तुम्हाला अजून काही याबद्दल सांगायचं आहे? काही बाजाराची टेंडन्सी काय, तुमची टेंडन्सी काय, त्यात काय फरक आहे वगैरे असं काय?
हां, गेल्या वर्षीप्रमाणेच आपण म्हणजे मागणीनुसारच केलेलं आहे. आणि आता कसे आपण आपल्या जागेमध्ये केले, बाजूचा गाडा हे झाल्यामुळे, पण आपण ते एक म्हणजे काय म्हणतात पार्किंगची जागा उपलब्ध आहे आपल्याकडे.
बरं
बाजारासारखी गर्दी नाही, तुम्ही बायपास इकडून बाहेरून जाऊ शकता, हा तुम्हाला ॲडव्हान्टेज आहे.
बरोबर बरोबर.
आणि मेन म्हणजे रेट तर तुम्ही आता तुम्हाला मी सांगितले पण आहे, मागच्या वर्षी आपण सांगितले नव्हते, या वर्षी आपण सांगितले. त्यामुळे तुम्हाला फक्त तुम्ही कम्पॅरिझन करा, बाजारात फिरून या आणि माल माझ्याकडनं घेऊन या.
<laughs> नाही, गेल्या वर्षी आपण डिटेल एवढा व्हिडिओ केला नव्हता, फक्त आपण रेट्स वगैरे काय टाकलं नव्हतं.
<laughs> नव्हता नव्हता. हां, थोडं घाई झाली होती. हां,
आणि त्यात कसं ती तुम्ही जे ठेवता ते तुम्हाला जास्त माहीत असल्यामुळे तुम्ही तुमच्या शब्दाने सांगितलं ते बरं पडलं.
हो हो. आणि आपणही नवीन होतो तेव्हा.
आणि हो हो, आपणही नवीन होतो.
हां, ते दुसरंच वर्ष होतं.
हो हो हो, नक्कीच. पण आता नव्या जोमाने ते काम करतायत.
हो हो.
आणि ह्यांचं गिरायकांचं कसं असतं, नवीन व्यावसायिक असला की नवा विचार असतो आणि त्यामुळे लोक जास्त आकर्षित होतात.
हां हां. हो हो.
तर हा नक्कीच तुमचा प्रयत्न चांगला आहे. अजून 20, 25, 30 पुढे अनेक वर्ष तुम्ही हे चालूच ठेवा आणि गिरायकांना अशीच सेवा करत राहा.
असं मी
एकदा अवश्य भेट द्या, पहा, बघून जा, काय हरकत नाही.
बरोबर बरोबर.
म्हणजे कसं तुम्हाला खात्री पटेल.
नुसतं बघायला काय तुम्हाला पैसे पडत नाही आहे, तुम्ही बघून घेऊन बघून बघू शकता.
हां हां, एकदा भेट दिली की अजून तुम्ही खरेदी करालच काहीतरी, आणि काय खरेदी केलं अजून चार लोकांना कळेल ना.
बर. हो बरोबर बरोबर.
असं होईल.
ठीक आहे ठीक आहे.
बाजारापासून 5 मिनिटाच्याच अंतरावरती आहे नगरपालिकेपासून, पण इफेक्टिव्ह आहे. तुम्हाला एकदा पार्किंगला जागा आहे, व्यवस्थित बघू शकता.
हो बरोबर. आणि जागा लहान असली तरी तुम्हाला तेवढीच क्वांटिटी अवेलेबल दिली जाणार.
आणि जो क्रॉफर्ड मार्केट मुंबईला माल आहे तो रेट आहे, तोच रेट आपण इथं दिलेला आहे.
हां बरोबर.
हा त्यातला सर्वात मोठा ॲडव्हान्टेज आहे.
बरोबर.
हे मी सांगत नाही, तुम्ही प्रत्यक्ष या, किंमत घ्या, बघा आणि मग ठरवा.
बरोबर. हां ठीक आहे, चालेल चालेल.
हां,
धन्यवाद, तुम्ही आम्हाला वेळ दिलात. तुमची उत्तरोत्तर प्रगती अशीच होत राहो आणि तुम्ही अशीच सेवा गिरायकांना देत राहो.
धन्यवाद. हो, धन्यवाद, धन्यवाद.
धन्यवाद.